श्रावण बाळाला विचारा. हा, अंध्या मायबापाला काखेवर घेऊन जसं आपण पाणी आणतो ना, तसं काखेवर घेऊन तीर्थयात्रा करणारा हा बाळ होता, अंध्या मायबापाला. बरं, आता तुम्ही जर म्हटलं आपल्या गावात शिवपुराण लागेल आहे, तुम्ही घरून या तर घरी पोराला सांगा, त्या घरी जाते शिवपुराणात, तो तिथं सांगते आपल्या घरीच तर पुराण चालू आहे. काय भावना आहे? अरे तू नेत नाही का, पण जात असताना भक्तीच्या मार्गानं तुझ्या भावना कोणत्या प्रकट होतात? हा भाव आहे का, ही श्रद्धा आहे का? सर्व गोष्टीत अडथळा आला चालते, आळूळच चालते, पण परमार्थासाठी धर्मासाठी कधीच माणसानं अळू होत असेल ना. पानटपरीवर एखादा पोरगा गुटखा खायला चालला, गावातले चार लोक उठून उभे राहायला चालतात, गुटखा खाऊ नको, पण त्याला कोणी सांगायला जाणार? त्याची ताकद बी नाही आहे. कोणी जर एखादा पिण्यासाठी चालला, चार लोक त्याला अडवतील, उलट म्हणतील बरा जाते वाया जाते, त्याचं चांगलं आहे, त्याच्या घराचं कल्याण होऊन जाईल, त्याच्या बायकोचा धिंगाणा, त्याच्या लेकराचा धिंगाणा, त्याच्या घराण्याचा धिंगाणा, हा त्याला कोणी अडवणार? हा, पण तुम्ही चांगल्या कामासाठी जा. कुठे चालला? मंदिरात जा लागते, हरिपाठ घ्यायला. कुठे जाता त्या हरिपाठा? मला असं वाटतं हे निर्माणच कोण केलं काय सांगा. पण जेव्हा हे अडवतात ना, यायला हे माहित नाही. आयुष्य असं बरबाद आहे. आरंभ जरी त्याचा खराब दिसत असेल तुम्हाला, पण शेवट देव तुमचा त्या ठिकाणी चांगला नाही करणार. कारण देवाची बी लीला आहे. काही काही लोकांचा आम्ही दररोज मारुतीला पाणी नेतो, पण मारुती आमचं बुरं करते, हा दररोज शिव्या देते, याचा मजल्यावर मजला चढते. थांब थोडा, भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेरा नहीं. तू पाणी टाकून राहिला व्यर्थ जाणार नाही, शेवटी तुझ्या कामात पाळेल. काय आहे? आणि हा उभ्यानं शिव्या देते, याचा मजला जरी दिसते ना, मजला खाली आल्याला काही टाइम नाही. सोन्याच्या भीता गेल्या, याच्या सिमेंटच्याच आहेत. काय आहे? रावणाच्या सोन्याच्या गेल्या. कर्मानुग गच्छंती जीव आहे का, शास्त्राचा सिद्धांत आहे. हे का शिकवतात आपल्याला जगणं? जेत जेत संपत्ती आणि दया आली असती एके ठाया. आपल्या घरात जर संपत्ती येऊ लागली ना दादा, त्याला भक्तीचा गोडवा लावा. आणि कोणाचं भविष्य देव कुठं बदलेल सांगता नाही येत. बापाच्यानं जमलं नाही, आबाच्यानं जमलं नाही, पण नातू तुमचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. नंग्या पायानं चालणारे आज करोडपती झाले. 100 एकरवाले सातबाऱ्यावाले आज सफरचंद इकून राहिले. काय इकून राहिले? कारण तो माज आहे त्यांचा. काय आहे? हो, तो त्यांचा माज आहे. माणसाला संपत्तीचा माज नाही आला पाहिजे. कारण अहंकार आला तुका म्हणे वाया गेला. अहंकार जर आला तर माणसाचं जीवन वाया झाले. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. तुम्ही नम्र व्हा, विनय व्हा. आणि जेव्हा विनय पकडता, नम्रता ठेवता, तेव्हा भगवान भोलेनाथ तुम्हाला देतातच. पूजा कशा करायला लागतात?